असं धरायचं का? चालू आहे का?
आहे गजा, 551 रुपये देणगी दिले. तर हा दुसरा मारुती दर्शन घेतलेला आहे आम्ही. काय रे गजा?
अगरबत्ती स्टँड.
चला मग, चला. असं राहायला पाहिजे बसायला का? कट्ट्यावर बसलं का थोडं इथं बसायला. इथं पण लॉक आहे. इथं पण लॉक आहे लागला.
पहिले इथं महाराज आज तिकडं.
कोणते महाराज?
आपल्या गावात.
अच्छा. म्हणतात बाबा.
ज्ञान आहे का बाबा? सतत सतत मला लघवी येते.
ब्रेनला सिग्नल देतात. ब्रेन काय करणार? लगेच किडनीला सांगणार, बाबा, हे रक्तातलं कमी कर ग्लुकोज आणि बाहेर काढ. मग तेव्हा कुठं तुमच्या रक्तात का पनवती लागली की मागे बाबा, एवढी 700 तर काढून द्या म्हणतात.
म्हणणार झालं.
मग तो
साडेसाती काढून घेऊ आता महाराजाकडे. चलो. होय.
ऋषी चालू ना चढत नाहीये.
<laughs> पहिला गेर तर नसेल याचा. मला वाटलं पहिला गेर आहे मग.
रील तर आता गेलेली आहे.
चढतच नव्हतं.
हा.
पहिला नाही चढत.
हाय हाय हाय.
नाही ते तुम्ही महाराज.
हाय.
कुठं गेले?
हाय. बघा, याची साडेसाती निघत नाही आता. महाराज नाही येत इथे. लय लय लागले तुझ्या मागे साडेसाती.
उत्साहानं बडवायला.